नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. बारामती शाकंभरी नागरी सहकारी पतसंस्थेत सुमारे दोन कोटी अठरा लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एप्रिल दोन हजार दहा ते मार्च दोन हजार बावीस या कालावधीत अपुऱ्या कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप करून संस्था आणि ठेवीदारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सुनील काळे यांनी फिर्याद नोंदवली आहे. त्यानुसार शाकंभरी नागरी सहकारी पतसंस्थेचे तत्कालीन अध्यक्ष यांच्यासह तीन जणांवर बारामती शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह महाराष्ट्र ठेवीदाराच्या हितसंरक्षण अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शाकंभरी पतसंस्थेचे तत्कालीन अध्यक्ष अनिल गलांडे यांच्यासह दोघांनी पदाचा गैरवापर करत कर्ज व्यवहारात गैरव्यवहार करून दोन कोटी अठरा लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा अपहार केला. तसेच खोटी आणि बनावट कर्ज प्रकरणे तयार करणे आणि कर्ज खतावणीत चुकीच्या नोंदी नोंदवून सहकारी कायदा नियमांचे उल्लंघन केले. विनाकारण कर्ज देणे आणि अपुऱ्या कागदपत्रांच्या आधारे कर्ज वाटप करून संस्था आणि ठेवीदारांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. पुढील तपास बारामती शहर पोलीस करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.